देशाच्या विकास यात्रेसाठी मला तुमची साथ हवी. आचारसंहिता लागू होण्याच्या काही तास आधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नागरिकांना पत्र. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. निवडणूक आचारसंहिता लागू होण्याआधी काही महत्त्वाच्या प्रस्तावांना मंजुरी मिळण्याची शक्यता. शिवसेना नेते विजय शिवतारे यांची प्रकृती बिघडली. पुण्यातील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू. दौंडचा दौरा अर्धवट सोडत शिवतारे रुग्णालयात दाखल. मंत्री दीपक केसरकर आणि खासदार शेवाळे यांनी घेतली शिवतारेंची भेट. शिवतारेंबरोबर कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचे केसरकर यांनी सांगितले. पुण्यामध्ये मनसेची बॅनरबाजी. कात्रज मनसेचा बालेकिल्ला होता आणि राहणार. वसंत मोरे यांनी पक्ष सोडल्यानंतर मोरेंच्या प्रभागात मनसेची बॅनरबाजी. पुण्यातील 71 मंदिरांमध्ये ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय. पुण्यातील प्रसिद्ध भीमाशंकर मंदिराचाही समावेश. राज्यातील सुमारे 228 मंदिरांमध्ये ड्रेस कोड लागू. पुण्यातील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा कारभार पेपरलेस होणार. पालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते ERP प्रणालीचे अनावरण. कार्यप्रणालीनुसार पालिकेच्या 35 विभागांचे कामकाज ऑनलाईन चालणार. अजितदादाच ठरवतात पुरंदरचा विकास. अजित पवार गटाने विजय शिवतारेंना डिवचले. नावात विजय पुरेसा नाही तर तो दादांच्या मनात असावा लागतो. कात्रजमध्ये अजित पवार गटाची बॅनरबाजी. आज लोकसभा निवडणुकांची घोषणा होणार. दुपारी 3 वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. देशामध्ये 7 टप्प्यात तर महाराष्ट्रात 4 टप्प्यात निवडणुका होण्याचा अंदाज. काँग्रेसचे नेते सिल्वर ओकमध्ये शरद पवारांच्या भेटीला. वेणुगोपाल यांच्यासह वरिष्ठ नेते भेटीसाठी रवाना. महाविकास आघाडीच्या जागावाटपाबाबत चर्चा होण्याची शक्यता.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.